S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या दानशुराचे व्हिडिओ होत आहे सोशल मीडियावर व्हायरल, सर्वत्र केले जात आहे कौतुक. सविस्तर वृत्त असे, ते म्हणतात ना, दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. आजच्या दैनंदिन युगात व धगधगीच्या युगात फक्त आपले पोट भरण्यासाठी माणूस सैरावैरा कामधंदा तसेच उद्योग करीत असतो. परंतु या सर्वांना फाटा देत गोरगरीब जनतेचे पोट कसे भरता येईल, त्यांना एक वेळचे जेवण कसे देता येईल, अशी धारणा मनी अंगीकारलेले शाहरुख एनोद्दीन पिंजारी हे सातपूर येथील रहिवासी दररोज नित्यनियमाने नाशिकच्या गंगेवर, गोदाघाटावर तसेच फुटपाथवरील गोरगरिबांना व नागरिकांना जेवणाचे पाकिट देत असतात. याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून या दात्याची माहिती आमच्या असंख्य दर्शकांना हे आम्ही दाखवणे आमचे कर्तव्य समजले. आणि विशेष बाब म्हणजे ही व्यक्ती सातपूरच्या भूमीतील असून सातपूरकरांसाठी ही गौरवाची बाब आहे. अशा दानशूर व्यक्तिमत्वाला, अन्नदात्याला एस पी एन न्यूज नाशिकतर्फे सलाम, सलाम, सलाम. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.